नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, सागरा मम्मीला बोलत असतो, मम्मी तुझं हे काय चाललंय? प्रत्येक वेळी पाहावं त्यावेळी तू मुक्तांनाच का दोष देत असतेस? तुला बाकी कोण दिसतच नाही का? आणि हो, तू काय सांगतेस दाताबद्दलचं? गेल्या वेळी जेव्हा तुझा दात दुखत होता त्यावेळी तुला सहन झालं का? नाही ना? अगं लोकांचा त्रास दुःख त्या दूर करतात आणि त्यांना बोलायची तू एकही संधी सोडत नाहीस. दिवस सुरू झाला नाही तर तुझं सुरू होतं. हे बोलत असताना त्याला मम्मीचा खूप राग येत असतो. तो रूममध्ये निघून जातो. तवी इंद्राताई कांगावा करत बोलू लागतात, बघितलंस ना स्वाती, अगं आज हिच्यामुळे माझा मुलगा मलाच बोलला. आजपर्यंत तो मला कधीच बोलला नव्हता, कधीच माझा त्याने अपमान केला नव्हता आणि आज तर त्याने जावयाच्या समोरच माझा अपमान केला. बघितलंस ना तू, तुझा भाऊ किती बदलला आहे तो, फक्त आणि फक्त हिच्यामुळेच. त्यावेळी मुक्तालाही खूप वाईट वाटू लागतं. त्यावेळीसुद्धा इंद्राताई हे मुक्तालाच दोष देऊ लागतात. त्यावेळी स्वातीही इंद्राताईंना समजावू लागते. मात्र इंद्राताई बोलू लागतात, नाही गं इंद्रे, तुझे आता दिवस भरलेत, तुला ह्या घरात काहीच किंमत नाही. तुम्ही मुक्ता बोलू लागते, मम्मी अहो असं नका बोलू. तरी मुक्ताही इंद्राताईंना बोलू लागते, मी हवं तर उशिरा जाते, अपॉइंटमेंट पुढे ढकलते, ज्यावेळी सागर ऑफिसला निघतील त्यावेळीच मी जाते, पण आता नका तुम्ही असं बोलू. असं बोलून मुक्ताही किचनमध्ये जात असते. इंद्राताई मात्र प्रत्येक वेळी मुक्ताला दोष देत असतात आणि बोलत असतात, इंद्रे तुझे दिवस भरलेत, आता तुझं काही खरं नाही. तर मुक्ताही किचनमध्ये काम करत असते. तर कार्तिकची नजर मात्र मुक्ताजवळच असते. तर दुसरीकडे सागर हा ऑफिसला निघायची तयारी करत असतो. तितक्यातच तिथे कार्तिक येतो आणि बोलू लागतो, सागरभाई तुला काही मदत हवी आहे का? असं बोलून तो सागरला मदत करू लागतो. तितक्यातच तिथे मुक्ता येते आणि सागरला बोलू लागते, हा टिफिन आहे तुमचा, घरचं जेवण आहे आणि साधं बनवलेलं आहे, त्यामुळे तुम्ही वेळेवर खाऊन घ्या, बाहेरचं काहीही खाऊ नका. मुक्ताची असलेली काळजी पाहून सागर हा मुक्ताजवळ पाहतच बसतो. त्यानंतर सागर हा ब्लेझर घालण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र त्याला ब्लेझर काही घालता येत नाही. ते पाहून मुक्ताला खूप वाईट वाटत असतं. सागरची ती अवस्था पाहून मुक्ताच त्याला मदत करण्यासाठी पुढे जाते. त्यावेळी ती सागरला बोलू लागते, थांबा मी तुम्हाला मदत करते. असं बोलून ती सागरला ब्लेझर घालण्यासाठी मदत करत असते आणि हे सगळं कार्तिक पाहत असतो. मुक्ता ही सागरच्या जवळ जाते ही गोष्ट कार्तिकला खटकत असते. त्यावेळी कार्तिक हा त्या दोघांजवळही रागाने पाहत असतो. मात्र मुक्ता ही पुरेपूर सागरची काळजी घेत असते आणि त्याच्या हाताला सांभाळूनच त्याला ब्लेझर घालत असते. त्यानंतर पर्समध्ये ती स्वतःची चावी शोधत असते. मात्र चावी शोधत असताना सागर तिला बोलू लागतो, तुम्हीसुद्धा टिफिन घेऊन जा आणि जास्त वेळ कामामध्ये राहू नका, वेळेवर टिफिन खाऊन घ्या. तरी त्या दोघांची असलेली एकमेकांची काळजी पाहून अजूनच कार्तिकला राग येऊ लागतो. त्यानंतर सागर हा मुक्ताला बाय करतो आणि ऑफिसला निघून जातो. तर मुक्ता ही चावी शोधत असते, चावी मिळत नाही म्हणून ती रूममध्ये शोधण्यासाठी येते. कार्तिकही तिच्या मागोमाग रूममध्ये येतो. कार्तिकला पाहून मुक्ता दचकते. त्यावेळी कार्तिक बोलू लागतो, अहो वहिनी दचकायला काय झालं, मीच आहे. ती मुक्ता बोलते, हो ते समजलं, पण तुम्ही असे अचानक आणि माझ्या रूममध्ये. तरी कार्तिक बोलू लागतो, नाही हो वहिनी, मला तुमच्याशी जरा बोलायचं होतं ना म्हणूनच आले. असं बोलून तो मुक्ताचा हात हातात घेतो आणि बोलू लागतो, अहो वहिनी जे झालं ते विसरून जा, झालेल्या गोष्टीचा विचार नका करू आणि हो, वाईट तर वाटून घेऊच नका. अहो शेवटी ती मम्मी आहे आणि त्यांना सागरबद्दलची खूप काळजी आहे. पाहिलात ना तुम्ही, शेवटी आई ही आईच असते. तर मुक्ताही आपला हात बाजूला घेते. तिला कार्तिकची ती जवळीक अजिबात आवडत नसते. त्यावेळी कार्तिक बोलू लागतो, हो हो रिलॅक्स, असं म्हणून पुन्हा एकदा तो मुक्ताचा हात हातात घेऊन बोलू लागतो, वहिनी अहो तुम्हाला मम्मीचा स्वभाव माहिती आहे ना? ती मुक्ता बोलू लागते, हो मम्मीचा स्वभाव मला माहितीच आहे. त्यावेळी कार्तिक बोलतो, मग तुमचा पण स्वभाव आम्हाला माहिती आहे, तुम्ही खूप शांत आणि चांगल्या मनाचे आहात. अहो दुसरी जर कोणी असती ना तर तिथे वाद झाला असता, भांडणं झाली असती, पण तुम्ही तसं काहीच केलं नाही. तुम्ही तर सगळ्यांना समजावून घेता आणि शांत असता. तो बोलू लागतो, तुमचा स्वभाव इतका चांगला आहे ना की कुठे वादच व्हायला देत नाही. तेव्हा पुन्हा एकदा मुक्ता ही कार्तिकचा हात झटकते. त्यावेळी कार्तिक हा मुक्ताच्या बाजूला येऊन बोलू लागतो, वहिनी तुम्हाला माहिती आहे का, अहो मी या घरचा जावई आहे आणि जावई असल्याचा एक ॲडव्हान्टेज असतो. मी काही केलं काही बोललो तरी मला कोणीच काही बोलणार नाही. तरी मुक्ताही कार्तिकजवळ संशयाने पाहते आणि तिथून उशीर होतो असं बोलून निघून जाते. तर मुक्ता निघून गेल्यानंतर मुक्ताशी जवळीक साधता आली म्हणून कार्तिक स्वतःशीच हसू लागतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सागरला भेटण्यासाठी एक क्लायंट आलेले असतात. त्यावेळी तिथे सावनी आणि हर्षवर्धनसुद्धा असतो आणि त्यांनी ते प्रोजेक्ट हे सागरला दिलेले असते. त्यावेळी सावनी ही बोलू लागते, हे कसं काय करू शकता तुम्ही? अहो हे सगळं प्रोजेक्ट आमचं आहे, आम्ही डिझाईन केलेले आहे, आम्ही त्याच्यामध्ये आयडियाज टाकलेले आहेत आणि तुम्ही हे सरळ कोळींना कसं काय देऊ शकता? ही आयडिया तर आमचीच होती आणि त्यासाठी आम्हालाच ही तुम्हाला प्रोजेक्ट द्यावंच लागणार. हे सागरला पाहून सागरला हसायला येत असतं. त्यावेळी ते बोलू लागतात, बिझनेसमध्ये आम्हाला रिझल्ट बघायचा असतो आणि गेल्या 6 महिन्यात तुम्हा सगळ्यांना सागर कोळी यांनी मागे टाकलं आहे आणि बाकी बोर्ड ऑफ मेंबरचंही अप्रुव्हल लागणार असं ते बोलू लागतात. तितक्यातच सावनी बोलू लागते, हो बोर्ड ऑफ मेंबरचं अप्रुव्हल तर लागणारच, त्याचं अप्रुव्हलशिवाय तुम्ही त्यांना प्रोजेक्ट देऊच शकत नाही. त्यावेळी ते सावनीच्या समोर फाईल फेकतात आणि बोलू लागतात, हे घ्या, हे घ्या बोर्ड ऑफ मेंबरचं अप्रुव्हल. त्या सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की सागर कोळींसोबत कोलॅबरेट करूनच प्रोजेक्ट करायचा आहे आणि प्रोजेक्ट करायचा असेल तर तुम्हाला सागर कोळींसोबतच करावं लागेल. हे ऐकून सावनीला धक्का बसतो. त्यावेळी ते बोलू लागतात, अहो प्रोजेक्ट करायचे की नाही हे तुमची मर्जी, अहो कितीही काही झालं तर तुम्ही पार्टनरच आहात ना, मग तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? आणि हो तुम्हाला त्यांना फॉलो करायचं आहे, ते तुम्हाला लिडिंग करतील. आणि हे ऐकून हर्षवर्धनला खूप राग येतो. त्यावेळी हर्षवर्धन बोलू लागतो, नाही मला हा प्रोजेक्ट नाही जमणार असं बोलून तो निघणारच. तितक्यातच सावनी त्याला थांबवते. त्यावेळी सागर बोलू लागतो, माझ्यासोबत जर प्रोजेक्ट करायचं असेल तर तुम्हाला माझं ऐकावं लागेल. हे ऐकून हर्षवर्धनला अजून राग येतो. तर सावनी बोलत असते, हा प्रोजेक्ट करायला आम्ही तयार आहोत. त्यावेळी ते सर बोलतात, ओके मग मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, मात्र तुम्हाला हे जे सर सांगतील, सागर कोळी जे सांगतील तेच तुम्हाला फॉलो करावं लागेल. त्यावेळी सागर बोलू लागतो, माझ्याशी काम करायचं असेल तर तुम्हाला माझ्या अटी मान्य करावेच लागतील. त्यावेळी सागरजवळ हर्षवर्धन रागाने पाहू लागतो. तर सावनीलाही सागरचा खूप राग आलेला असतो. त्यावेळी सागर बोलू लागतो, माझ्या 2 अटी आहेत, एक म्हणजे मी सांगेन त्याचप्रमाणे तुम्हाला काम करावं लागेल. त्यावेळी सावनी बोलू लागते, हे कसं काय शक्य आहे?
त्यावेळी सागर बोलतो, मी लीडिंग करणार आहे ना, मग माझं तुम्हाला ऐकावंच लागेल आणि दुसरी अट म्हणजे पहिली अट मोडायची नाही. त्यावेळी ते बोलू लागतात की अटी जर मान्य असतील तरच तुम्हाला माझ्यासोबत काम करायला मिळेल आणि तिथे माझ्या ऑफिसमध्ये येऊन काम करायचं, शिकायचं म्हणजे कसं होईल, तुमची जी डगमळीला आलेली कंपनी आहे ना तिलाच थोडाफार फायदा होईल. त्यावेळी तो बोलू लागतो, तुम्हाला माझ्यासोबत प्रोजेक्ट करावाच लागेल, नसेल करायचा तर निघून जाऊ शकता. आणि हो, उद्या काही आपल्या प्रोजेक्टबद्दल महत्त्वाचे डिसिजनही घ्यायचे आहेत, त्यामुळे तुम्हाला उद्या सकाळी शार्प 4 वाजता यावं लागेल निर्णय घेण्यासाठी. त्यावेळी सावनी बोलू लागते, नाही मला पॉसिबल नाही, कारण 4 वाजता माझी वेगळी मीटिंग आहे. त्यावेळी हर्षवर्धनही सावनीजवळ पाहून हसू लागतो. त्यावेळी सागर बोलू लागतो, पहाटे 4 वाजता अशी कोणती मीटिंग आहे, नसेल यायचं तर नका येऊ. तवी हर्षवर्धन तिथून निघून जातो. तवी सावनीला सागर बोलू लागतो, तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही या, बाकी तुमची मर्जी. तर सावनी ही तिथून निघून गेल्यानंतर सागर बोलू लागतो, सावनी हा प्रोजेक्ट तू हातातून घालवणार नाही हे मला माहितीच होतं, पण आता मी तुला चांगलाच धडा शिकवणार आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मुक्ताला भेटण्यासाठी आरती आलेली असते. तर मुक्ता ही आरतीला बोलू लागते, काय तुझी तर कमालच आहे हा, आले असे बोलायचं आणि फोनच स्विच ऑफ करायचा. तितक्यातच आरती बोलू लागते, मॅडम मी तुम्हाला भेटण्यासाठी बिल्डिंगजवळ आलेच होते, पण असं बोलून तिला घडलेला सगळा प्रसंग आठवू लागतो आणि ती खूप घाबरून गेलेली असते. ते मुक्ता तिच्याजवळ पाहते आणि बोलते, अगं पण काय झालं, तू तर आली होतीस ना. त्यावेळी तिचा घाबरलेला चेहरा पाहून मुक्ता बोलू लागते, आरती अगोदर तू बस बघू. त्यावेळी आरती बसल्यावर मुक्ता तिला पाणी देते आणि बोलू लागते, अगोदर पाणी पी आणि नंतरच मला काय घडलं ते सांग. त्यावेळी ती बोलते, एवढी का घाबरली आहेस तू? त्यावेळी आरती ही मुक्ताला बोलू लागते, मॅडम मी ज्यावेळी तुमच्या बिल्डिंगच्या तिथे आले त्यावेळी तो मला माणूस भेटला होता आणि त्याला घाबरूनच मी मागे गेले. त्यावेळी मुक्ता बोलू लागते, अरे देवा, तो माणूस माझ्या बिल्डिंगच्या तिथे राहतो म्हणजे काय तुझा पाठलाग वगैरे करत होता का? त्यावेळी आरती बोलू लागते, मला नाही माहीत काही, पण मी त्याला पाहिले आणि तिथून निघून आले, कारण माझी हिंमतच होत नाही. त्यावेळी मुक्ताला ती बोलू लागते, त्याला पाहिलं की मी खूप घाबरून जाते. त्यावेळी मुक्ता बोलू लागते, हे बघ आरती, काय झालं ते सगळं वाईट झालं, दुसऱ्या मुलीच्या आयुष्यातही असं कधीच होऊ नये इतकं वाईट झालं, पण तुला घाबरून असं नाही गं चालणार, त्याच्या विरोधात तुला उभं हे राहावंच लागणार आहे आणि तू त्याच्या विरोधात पोलीस कंप्लेंट वगैरे केली आहेस का? त्यावेळी आरती बोलू लागते, नाही, मी एकदा तसा प्रयत्नही केला होता, पण त्याने मला जीवे मारण्याची धमकी दिली. तेव्हा मुक्ता बोलू लागते, अगं पण अशा माणसांच्या विरोधात उभं राहिलं तरच त्यांची हिंमत होणार नाही, नाहीतर त्यांची हिंमत अजून वाढेल आणि एखाद्या मुलीला अजून ते आपल्या जाळ्यात ओढतील आणि तसं आपल्याला नको व्हायला. त्यावेळी ती बोलू लागते, हो ताई मला मान्य आहे, पण मी जर तसं केलं तर मलाच ते ढकलतील त्यामध्ये आणि तसं पाहायला गेलं तर माझ्यावर संपूर्ण घराची जबाबदारी आहे, माझ्या आईची जबाबदारी माझ्यावर आहे, माझ्या घरी यातलं काहीच माहीत नाही आणि मी तुम्हाला हे सगळं सांगितलं, तुम्हाला हे सगळं माहीत असूनसुद्धा तुम्ही मला जॉब देताय, हेच खूप मोठं आहे माझ्यासाठी. त्यावेळी ती बोलू लागते, अगं जॉबचा आणि तुझ्या दुःखाचा काहीच प्रश्न येत नाही, ह्या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत आणि तू मला भेटलीस, मला तू चांगली वाटलीस, त्यासाठी पात्र वाटलीस, म्हणूनच मी तुला जॉब दिला ना, आणि आपण यावर नक्कीच पर्याय शोधू. कोण असेल हा माणूस असा मुक्ता विचार करू लागते. त्यावेळी ती आरतीला बोलू लागते, तुला धीर सोडून अजिबात चालणार नाही. काही झालं तरी त्या माणसाचा शोध मला घ्यावाच लागेल. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सावनीला हर्षवर्धन बोलत असतो, सावनी तुझं डोकं फिरलंय का? अगं तुला त्या सागर कोळीसोबत काम करायचं आहे का? असा अपमान करून काम करण्यापेक्षा तो प्रोजेक्ट नाही घेतला असता तरी चालला असता. अगं असे 56 प्रोजेक्ट आपल्याला मिळतील, पण अपमान सहन करायचा का? आणि हे सगळं सागर कोळी मुद्दाम करतोय आणि मी ते सहन नाही करू शकत आणि त्याला तर मी फॉलोच नाहीच करू शकत. हर्षवर्धन मात्र खूप चिडलेला असतो. तरी सावनी बोलू लागते, हर्ष एवढा का चिडतोयस? अरे मी तुझं आजपर्यंत सगळं ऐकत आली, तू जे सांगशील ते मी करत आली, मग आता पण मला करू दे ना. प्रत्येक वेळ ही त्याचीच असते असं नाही आहे, ही वेळ त्याची आहे, पण आता येणारी वेळ आपलीच असणार आहे. आपल्याला जे हवं ते आपण करू शकतो. जसा तो आपल्याला नाचवतो तसं आपणही त्यालाच नाचवणार. तरी हर्षवर्धन बोलू लागतो, तुला जे करायचं आहे ते कर, पण यावेळी जर तू हरलीस तर मी तुझ्याशी आयुष्यात कधीच लग्न करणार नाही. तरी सावनी प्रॉमिस करत बोलू लागते, मी आता असं काही डाव टाकणार आहे ना की त्यामध्ये सागर कोळीच नाही तर त्याची संपूर्ण फॅमिली अडकून जाईल आणि हा डाव मी नाही तर त्यांच्याच फॅमिलीतला एक मेंबर टाकणार आहे. ते ऐकून हर्षवर्धन तिच्याजवळ पाहत बसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, मुक्ता ही आरतीला बोलू लागते, अगं मग काय करायचं, आपण असं शांत बसायचं आहे का? आपल्याला उत्तरंही शोधावीच लागतील आरती. अगं प्रश्नांपासून लांब पळालीस तर उत्तरं कशी भेटतील? पोलिसात जावंच लागेल. आणि दुसरीकडे सावनी बोलत असते, हर्षवर्धन आता तू काळजीच करू नको, त्या सागरला मी असं काही जाळ्यात अडकवेन ना तर मुक्ताही त्याला सोडवू शकत नाही आणि तो सोडवण्यासाठी तडफडत असेल आणि मग बघ ती मुक्ताही कायमची त्याच्या आयुष्यातून निघून जाणार आहे आणि त्यांना हाकलवून देणारी व्यक्ती आपल्याला त्यांच्याच घरातून जॉईंट होणार आहे. आणि त्यावेळी ती विचार करू लागते की कोण असेल असा विचार पडला असेल ना तुला. तितक्यातच हर्षवर्धनच्या समोर कार्तिक येऊन उभा राहतो. तरी कार्तिक हा हर्षवर्धनसमोर हात जोडू लागतो. तरी हर्षवर्धन हा कार्तिकजवळ पाहतच बसतो. तरी सावनीही हर्षवर्धनला बोलू लागते, बघितलास का त्यांच्याच घरातला मेंबर जो आपल्याला मदत करणार आहे, आपल्याला जॉईंट होणार आहे, त्यांची फॅमिली बर्बाद करण्यासाठी याचीच आपल्याला साथ मिळणार आहे. तरी हर्षवर्धन बोलू लागतो की पण ही व्यक्ती कोण आहे? तर दुसरीकडे मुक्ताही विचार करू लागते की एवढं सगळं करणारी ही व्यक्ती कोण आहे आणि तीसुद्धा आमच्या बिल्डिंगच्या तिथे. मला या व्यक्तीचा शोध घ्यावाच लागेल, काही झालं तरी मला आरतीशी गोड बोलून त्या व्यक्तीचा शोध घ्यावाच लागेल, आज नाही तर मी कधीच हे करू शकत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सावनी ही हर्षवर्धनला बोलत असते, हा कार्तिक, कार्तिक म्हणजे स्वातीचा नवरा की जो कोळींच्या घरातच राहतोय आता आणि हीच व्यक्ती आपल्याला जॉईंट होणार आहे. मुक्ताला त्या घरातून बाहेर काढण्यासाठी आणि सागरला संपूर्ण बर्बाद करण्यासाठी आपल्याला ह्याचीच साथ लागणार आहे. मग बघ आपण काय करू शकतो ते. सावनी ही हर्षवर्धनला बोलत असते, सागरच्या विरोधात हीच व्यक्ती आपल्याला मदत करणार आहे. तवी कार्तिक हा सावनीला बोलू लागतो, thank you so much वहिनी. त्यावेळी ती बोलू लागते, अहो कार्तिक जिजू, मी कसं विसरेन तुम्हाला, मी तर तुम्हाला विसरलेच नाही आणि त्या घरातल्या व्यक्तींना मी विसरूही शकत नाही, कारण बरेच हिशोब आहेत जे चुकते करायचे राहिले आहेत आणि आता ते मला हळूहळू करायचे होत आहेत आणि त्यावेळी मी ठरवलं होतं मागे वळून पाहायचंच नाही, पण काय करणार ना, माझा पास्टच असा आहे की तो माझा पिच्छाच सोडत नाही. त्यावेळी कार्तिक बोलू लागतो, वहिनी पास्टवरून आठवलं, तुम्ही पास्टमध्ये जशा दिसायचा त्यापेक्षाही आता खूपच सुंदर दिसताय. त्यावेळी सावनीही कार्तिकजवळ पाहतच बसते. त्यानंतर ती कार्तिकजवळ येत बोलू लागते, हो का, अहो तुम्ही पण बदलला नाही आहात, हिरवळ शोधायची सवय तुमची अजूनही गेली नाही आहे, जशी की दुबईच्या वाळवंटातही तुम्ही ती हिरवळ शोधतच होता. हे ऐकून कार्तिकला धक्काच बसतो. तर कार्तिक हा सावनीजवळ पाहतच बसतो. सावनीला सगळं काही कार्तिकचा हिस्ट्री माहीत असते. त्यावेळी ती बोलू लागते, जे तुम्ही दुबईत करत होता तेही इथेच करताय. मुक्ताही विचार करू लागते की काही झालं तरी त्या माणसाला मला शोधून काढावंच लागेल, अजून एका मुलीचा बळी मी नाही होऊ देणार. तर पुढील भागात पाहायला मिळतं, सावनी ही कार्तिकला बोलत असते, मुक्ताला आधाराची गरज आहे, तिचा नवरा तर युजलेसच आहे आणि तिला तुम्ही आता असा आधार द्या ना की तोच आधार तिचं लग्न मोडायचं कारण ठरेल. तर मुक्ता ही खरी असताना अंधाराचा फायदा घेत कार्तिक तिच्या जवळ येऊ लागतो आणि तिला मागूनच मिठी मारतो. त्यावेळी मुक्ताही स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळी ती मोठमोठ्याने बोलू लागते, प्लीज सोडा मला, सोडा, असं बोलून तितक्यातच लाईट ऑन होते. तर मुक्ताने कार्तिकला ढकलून दिलेलं असतं. तर मुक्ताने कार्तिकला पाहिल्यावर मुक्ताला खूप धक्का बसतो. तर कार्तिकही खूप घाबरून गेलेला असतो. तर मुक्ता यानंतर काय पाऊल उचलेल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.